नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती सन दोन हजार पंचवीस बघा आपल्याकडे पेपर सुरू झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अशाच बघा प्रकारचे प्रश्न हे परीक्षेमध्ये पडत आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये बोलली जाते? बघा कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये बोलली जाते? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील गोवा. बघा या राज्यामध्ये प्रामुख्याने कोकणी ही भाषा बोलली जाते. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भारताच्या दक्षिणेला खालीलपैकी कोणता महासागर आहे? भारताच्या दक्षिणेला खालीलपैकी कोणता महासागर आहे? बघा सोपा प्रश्न आहे, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील भारताच्या बघा दक्षिणेला हिंदी महासागर आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, मॅग्नीज या खनिज साठ्यासाठी प्रसिद्ध असलेले जिल्हे खालीलपैकी कोणते? बघा मॅग्नीज बघा खनिजासाठी प्रसिद्ध असलेले जिल्हे खालीलपैकी कोणते जिल्हे आहेत? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले मॅग्नीज या खनिज साठ्यासाठी प्रसिद्ध असलेले जिल्हे कोणते जिल्हे आहेत? बघा नागपूर आणि बघा भंडारा हे जिल्हे प्रामुख्याने मॅग्नीज या खनिज साठ्यासाठी प्रसिद्ध असलेले ते जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पहा, घारापुरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? घारापुरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील घारापुरी लेणी. बघा महाराष्ट्र राज्यामध्ये रायगड या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, विक्रम बघा हे एक दळणवळण केंद्र आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विक्रम बघा हे एक दळणवळण केंद्र आहे, खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील विक्रम बघा हे उपग्रह या ठिकाणी दळणवळण केंद्र पुणे या जिल्ह्यामधले हे केंद्र आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, ओरस बुद्रुक हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं मुख्यालय आहे? ओरस बुद्रुक बघा हे ठिकाण कोणत्या जिल्ह्याचं मुख्यालय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील ओरस बुद्रुक बघा हे सिंधुदुर्ग या जिल्ह्याचं या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये खनिज संपत्ती अधिक प्रमाणामध्ये आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले कोणत्या एका जिल्ह्यामध्ये खनिज संपत्ती अधिक प्रमाणामध्ये आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील चंद्रपूर. बघा या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात या ठिकाणी खनिज संपत्ती आहे.
प्रश्न क्रमांक आठवा पहा, शहरीकरणाची प्रक्रिया गतिमान होण्यासाठी खालीलपैकी कोणते घटक हे कारणीभूत आहेत? बघा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा शहरीकरणाची प्रक्रिया गतिमान होण्यासाठी खालीलपैकी कोणते कारण हे कारणीभूत आहेत? बघा जागतिकीकरण असेल, आधुनिकीकरण असेल, औद्योगिकीकरण असेल. बघा वरीलपैकी बघा हे सर्व घटक पहा शहरीकरणाची प्रक्रिया गतिमान या ठिकाणी होण्यासाठी महत्त्वपूर्ण घटक आहेत. प्रश्न क्रमांक नववा बघा, रेड्डी हे बंदर खालीलपैकी कशाच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे? बघा रेड्डी हे बंदर खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, रेड्डी बंदर बघा हे लोह खनिज. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी लोह या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा पहा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले पठारी भागामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा आढळते? महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले पठारी भागामध्ये कोणत्या प्रकारची मृदा आढळते? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तर महाराष्ट्राच्या बघा पठारी भागामध्ये प्रामुख्याने काळी मृदा ही आढळत असते. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे नवी मुंबई महानगरपालिका भरती आपल्याकडे असेच महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नाचं आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व या ठिकाणी महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी टेक्निकल या ठिकाणी या विषयाचे तुम्हाला महत्त्वपूर्ण प्रश्न हे मिळणार आहेत. या ठिकाणी बघा तुमची या ठिकाणी जी पोस्ट असेल तुम्हाला त्याच या ठिकाणी पोस्टचे अतिसंभव बघा टेक्निकल या विषयाचे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न हे मिळणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ आणि संबंधित विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ हे पाठवले जाईल. बघा याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डोळ्याच्या आरोग्यासाठी कोणतं जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे असते? बघा डोळ्याच्या आरोग्यासाठी विचारले कोणते जीवनसत्व हे महत्त्वाचे असते? बघा सोपा प्रश्न आहे. डोळ्याच्या आरोग्यासाठी बघा प्रामुख्याने अ जीवनसत्व या ठिकाणी हे खूप महत्त्वाचे जीवनसत्व असते. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, इंग्रजांनी विचारले खालीलपैकी कोणत्या नदीवर वखार बांधली होती? विद्यार्थी मित्रांनो बघा भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा इंग्रजांनी बघा वखारी सुरत या ठिकाणी स्थापन केली होती. तर सुरत बघा हे ठिकाण तापी या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, द्रोणाचार्य या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झाली? बघा द्रोणाचार्य या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे पंच्याऐंशी बघा या वर्षापासून द्रोणाचार्य या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिमालय हा पर्वत खालीलपैकी कोणत्या प्रकारचा पर्वत आहे?
बघा, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे आणि बऱ्याचदा बघा परीक्षेमध्ये रिपीट होणारा प्रश्न आहे. हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? विद्यार्थी मित्रांनो, हिमालय बघा हा पर्वत अर्वाचीन वली या प्रकारचा या ठिकाणी तो पर्वत आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सुनील कुमार यांनी आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये सन दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या बघा प्रकारामध्ये पदक हे प्राप्त किंवा सुनील कुमार बघा हे कुस्त बघा सुनील कुमार बघा यांनी आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये बघा सन दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या प्रकारामध्ये यांनी बघा पदक हे प्राप्त केले होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, सुनील बघा सुनील कुमार बघा हे कुस्ती बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक सातवा पहा, भगतसिंग सुखदेव राजगुरू बघा यांच्या सहकाऱ्यांनी संसदेवर खालीलपैकी कधी बॉम्ब हल्ला केला होता? बघा भगतसिंग सुखदेव राजगुरू बघा यांच्या सहकार्याने बघा संसदेवर सन एकोणीसशे एकोणतीस या वर्षी बघा संसदेवर हल्ला केला होता. प्रश्न क्रमांक आठवा पहा, एम एल ए या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. एम एल ए योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य फुल फॉर्म राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, फुलपाखरू हे खालीलपैकी कोणत्या प्रजातीमध्ये मोडते? बघा प्रामुख्याने बघा फुलपाखरू हे खालीलपैकी कोणत्या प्रजातीमध्ये मोडते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील फुलपाखरू बघा हे कीटक या प्रजातीमध्ये मोडत असते. प्रश्न क्रमांक दहावा पहा, पेशींच्या केंद्रकाचा शोध विचारले खालीलपैकी कोणी लावला? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. पेशींच्या केंद्रकाचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, रॉबर्ट ब्राऊन या शास्त्रज्ञाने पेशींच्या केंद्रकाचा शोध हा त्यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील एकवीस म एकवीस मे बघा या दिवशी राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस असतो. प्रश्न क्रमांक बारा पहा, संसदेचं कनिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणत्या सभागृहाला संसदेचं कनिष्ठ सभागृह असे म्हणतात? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. संसदेचं कनिष्ठ सभागृह कोणतं सभागृह आहे? बघा लोकसभा बघा हे संसदेचं कनिष्ठ सभागृह आहे. प्रश्न क्रमांक तेरा बापा, राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा कलम एकसष्ट बघा हे राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम आहे. ऑप्शन क्रमांक चौदावा पहा, बौद्ध धम्मामधला सर्वात पवित्र ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे? बौद्ध धम्मामधला सर्वात पवित्र ग्रंथ खालीलपैकी कोणता ग्रंथ आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील त्रिपिटक. बघा हा ग्रंथ बौद्ध धर्मामधला सर्वात पवित्र ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मधुबनी हा चित्रकला प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? मधुबनी हा चित्रकला प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? बघा अशा प्रकारचा बघा एक प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. मधुबनी हा चित्रकला प्रकार विद्यार्थी मित्रांनो बिहार या राज्यामध्ये तो प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय संगीताचा उगम खालीलपैकी कोणत्या वेदामधून झालेला आहे? भारतीय संगीताचा उगम खालीलपैकी कोणत्या वेदामधून झालेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील सामवेदामधून बघा भारतीय संगीताचा उगम हा झालेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जर एखाद्या द्रावणाचा पी एच स्केल सात असेल तर ते द्रावण खालीलपैकी कशा प्रकारचे असते? बघा समजा एखाद्या द्रावणाचा पी एच जर सात असेल तर ते द्रावण खालीलपैकी कशा प्रकारचे असते? बघा ते उदासीन म्हणजे या ठिकाणी न्यूट्रल या प्रकारचे या ठिकाणी ते द्रावण असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी मराठी व्याकरणचे काही प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तर मराठी व्याकरणचे काही प्रश्न पाहूयात. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, रयत या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा रयत या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा रयतचा प्रजा या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समापन कर्मणी यांचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. समापन कर्मणी बघा या ठिकाणी चार वाक्य आहेत, या चार वाक्यापैकी आपल्याला समापन कर्मणीचं वाक्य ओळखायचं आहे. बघा हेमाचे पुरण वाटण झाले, बघा हे वाक्य समापन कर्मणी यांचं या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्द समूहाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, मोजकेच बोलणारा. बघा मोजकेच बोलणारा बघा विद्यार्थी मित्रांनो, तर त्यांना मितभाषी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अक्षय या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? बघा अक्षय या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा अक्षय बघा विद्यार्थी मित्रांनो नाश न पावणारे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा नवी मुंबई महानगरपालिका महत्त्वपूर्ण बघा आपल्याकडे आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे आणि तुम्हाला संबंधित या ठिकाणी विषयाचे टेक्निकल प्रश्न या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. जर कोणाला खरंच प्रश्नांचे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला या ठिकाणी हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर बघा हे सर्व I am P प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. यामध्ये हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.